सुंदर गीत प्रस्तुती अतिशय अप्रतिम. ही का बरं होत असेल तर ते सांगतो तुम्हाला. सौ मानसी स्वरूप देशपांडे, लौकिक शिक्षण आहे, BSc, MA संगीत आहेत SNDT विद्यापीठातून आणि सुवर्णपदकासहित आहेत. 7 पारितोषिक आहेत. लेक्चरर होण्यासाठी जी नेट परीक्षा पास व्हायची असते ती सुद्धा संगीत या विषयात त्या उत्तीर्ण आहेत. संगीत अलंकार पूर्ण आणि तेही विशेष प्रावीण्यासह, आपण ज्याला मेरिट म्हणतो, विशेष प्रावीण्यासह आहेत. आता ह्या सगळ्या घडल्या कशा, तर त्यांच्या गुरूंची नावं मी या ठिकाणी घेतो. संगीतातील प्राथमिक शिक्षण आई सौ वैशाली कुलकर्णी यांच्याकडे झालं. श्रीमती अंजली देशपांडे, श्री विश्वनाथ दाशरथे यांच्याकडे सुद्धा त्यांचं शिक्षण झालं. त्यानंतर ग्वाल्हेर, आग्रा, जयपूर घराण्याच्या गायकीची तालीम पंडिता शुभदा पराडकर यांच्या मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. हे लक्षात घ्यावं, ज्यांना पुढे पडायचं असतं त्यांची तालीम संपत नसते. शास्त्रीय संगीताबरोबर उपशास्त्रीय संगीतामध्ये ठुमरी, दादरा, नाट्यसंगीत यावर प्रभुत्व असून सुगम संगीतातील सर्व प्रकारांचे सादरीकरण त्या करतात. मी म्हणणार नाही, पण याचा प्रतिसाद तुम्ही द्यावा. वाकोडकर हसले. आपण पुढच्या गीताकडे वळूया. आता ही गीत म्हणजे कथेची हनुमान उडी आहे, त्यामुळे आपण माझ्यासोबत अतिशय वेगात कथा पुढे मी नेतो. पण एक सांगेल की ज्यांना रामकथा माझ्या तोंडून ऐकायची त्यांना दोन ठिकाणी संधी आहे. 22 तारखेला सकाळी 10 ते 11:30 श्री साई मंदिर रामानंद नगर इथे माझी रामकथा आहे. वाल्मिकी रामायणातील वास्तव दर्शन हा विषय आहे. सगळी कथा सांगणार नाही, पण वास्तव जे लोकांनी त्याचा विपर्यास केला तो विषय. 27 आणि 28 तारखेला काबरानगरच्या कृष्ण मंदिरात 2 दिवस सलग हाच विषय आहे. वाल्मिकी रामायणातील वास्तव दर्शन संध्याकाळी 7 वाजता तिथे आहे. सर्वांनी लाभ घ्यावा आणि माझा उत्साह वाढवावा. रावण मग तिथे आला, सीतेचं हरण झालं. जटायूने रावणाला विरोध केला. रावणाने जटायूचा वध करण्यासाठी त्याला रक्तबंबाळ केलं, पण त्याचा वध झाला नाही. राम लक्ष्मण परतले. जटायूने सगळी वार्ता सांगितली. पुढे राम ऋष्यमूक पर्वतावर पोहोचले. हनुमानाने त्यांना सुग्रीवाची भेट घालून दिली. वालीचा वध झाला, सुग्रीवाला राज्याभिषेक झाला. त्यानंतर मग राम लक्ष्मण सगळं वानरासहित समुद्राच्या दिशेने निघाले. वाटेत जटायूचा भाऊ संपाती हा भेटला. त्याला चक्षुष्मती होती. त्याने सांगितले, शिंशिपा वृक्षाखाली सीता लंकेमध्ये आहे. आणि सगळे समुद्राच्या काठी आले. समुद्र पार करायचा होता हनुमंताला. जांबुवंतांनी त्याच्या शक्तीचं स्मरण करून दिलं. हनुमंत लंकेत गेले. रावणाच्या 1/3 सैन्याचा खात्मा करून परत आले. आणि ते आल्यानंतर मग आता हा समुद्र आपल्याला पार करून जायचा म्हणून रामाने समुद्राला 3 दिवस प्रार्थना केली, पण सागराने वाट दिली. शेवटी रामाने धनुष्याला बाण लावल्यानंतर सागर शरण आला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या सैन्यामध्ये विश्वकर्मा पुत्र नल आहे, तो स्थापत्यशास्त्रज्ञ आहे, आपण त्याच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सेतू बांधावा, ही सगळ्या शिळा माझ्या डोक्यावरती धारण करील. त्याप्रमाणे मग सेतुबंधनाचं काम सुरू झालं. 100 योजने, आता हा 15 लाख वर्षापूर्वीचा इतिहास आहे, एवढा फक्त मुद्दा मी सांगतो. 100 योजने म्हणजे 600 किलोमीटर. आजची श्रीलंका फार जवळ आहे, त्या काळात 600 किलोमीटर दूर होती. आणि त्यासाठी हा 100 योजने पूल अवघ्या 5 दिवसात पूर्ण झाला. 14, पहिल्या दिवशी 14, दुसऱ्या दिवशी 20, तिसऱ्या दिवशी 21, चौथ्या दिवशी 22 आणि पाचव्या दिवशी 23 योजने. आणि 10 योजने म्हणजे 60 किलोमीटर रुंद, म्हणून त्याच्यावरती 18 पद्म वानर जाऊ शकले आणि लंकेत गेले. आणि या जाण्यासाठीचा जो उत्साह पाहिजे होता तो या सांघिक गीतातून त्यांना मिळाला. ते गीत आता ऐकू आणि संजूंची जर इच्छा असेल, म्हणजे परवानगी असेल तर या सुद्धा याला सगळेजण साथ देतील.
बिलकुल काही हरकत नाही. सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. गिरिराजाचे देह निखळुनी, गजा कशा त्या शिळा उचलुनी, जलात द्या रे जवे ढकलुनी, जलात द्या रे जवे ढकलुनी, सेतुबंधने जोडून ओढा समीप लंकापुरी. सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. फेका झाडे फेका डोंगर, पृथ्वी झेलील त्यांना सागर, ओढा पृथ्वी पैल तटावर, ओढा पृथ्वी पैल तटावर, वडवाग्नी तो भरील माती, सेतू शेकापरी. सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. राम भक्ती दाटुनी पोटी, शततीर्थाच्या लवल्या पाठी. राम भक्ती दाटुनी पोटी, शततीर्थाच्या लवल्या पाठी. सत्कार्याच्या पथिकासाठी, सत्कार्याच्या पथिकासाठी श्रीरामाला असेच घेती वानर पाठीवरी. सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. चरण प्रभूचे जळात शिरता, सकल नद्यांना येई तीर्थता. आरंभास्तव अधीर पूर्तता, आरंभास्तव अधीर पूर्तता, शिळा होऊनी जळू लागल्या लाटा घाटावरी. सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. गरजा गरजा हे वानर गण, रघुपती राघव पतित पावन, रघुपती राघव पतित पावन, रघुपती राघव पतित पावन. जय लंकारी जानकी जीवन, जय लंकारी जानकी जीवन, युद्धाधी जळू लागल्या रघुपतीच्या भेरी. सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. कारुणी पिटवाडंका, हो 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 हो, विजयी राघव हरली लंका, हो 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 हो.
मुक्त मैथिली कशास शंका, मुक्त मैथिली कशास शंका, सेतुरूप हा ज्योतत फिरला दुबळा अंधारी. सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी. सीतावर रामचंद्र की जय.
वा वा वा, जबरदस्त.